रोज सकाळी चालण्याचा, वॉकिंगचा माझा नेम असायचा. मुंबईच्या हिरव्यागार बागेत पहाटेच्या थंडगार हवेत स्वतःला ताजतवाने करणं हा माझ्या दिवसाचा अविभाज्य भाग. त्या बागेत एका विशिष्ट बाकावर ती नेहमी दिसायची, एक सुंदर, शांत आणि काहीशी रहस्यमय स्त्री. तिचं नाव मी नंतर राधा म्हणून ओळखलं. सुरुवातीला आमचं काहीही बोलणं नव्हतं, फक्त नजरेतून होणारी एक मूक देवाणघेवाण. मी तिच्याकडे पाहिलं की ती माझ्याकडे बघायची. एक हलकं पण अर्थपूर्ण स्मित तिच्या चेहऱ्यावर उमटायचं. ते स्मित माझ्या दिवसाची सुरुवात गोड करायचं. तिची ती तेजस्वी पण काहीशी उदास नजर माझ्या मनाला सतत भुरळ घालायची. रोजच्या भेटीमुळे आमचे डोळे एकमेकांना ओळखायला लागले होते. असे काही दिवस गेले. मी मनात अनेकदा विचार केला की तिच्याशी बोलायचं, पण शब्दांची जुळवाजुळव होत नव्हती. माझ्या मनात तिच्याबद्दल एक नितांत आदर आणि ओढ निर्माण झाली होती, जी फक्त नजरेतून व्यक्त होत होती. एक दिवस ती बागेच्या बाहेरच्या गेटजवळ उभी होती. माझ्या जवळून जाताना तिने अत्यंत हळूवारपणे, जणू कोणी पाहू नये म्हणून, एक कागदाची घडी माझ्या हातात टेकवली आणि क्षणार्धात पुढे निघून गेली. माझ्या काळजाची धडधड वाढली. मी तो कागद जपून माझ्या खिशात ठेवला. घरी येऊन हातपाय धुवून मी लगेच तो कागद उघडून पाहिला. त्यावर फक्त एक मोबाईल नंबर आणि त्याखाली लहान अक्षरात राधा हे नाव लिहिलेलं होतं. माझ्या चेहऱ्यावर एक मोठं वेडं हसू आलं. मी मनात विचार केला, आज नाही तर कधीच नाही. हिम्मत करून मी त्या नंबरवर हाय असा मेसेज केला. काही मिनिटांतच हॅलो, ओळखलं नाही असा रिप्लाय आला. मी लगेच उत्तर दिलं. बागेतील रोजची भेट आणि एक गोड स्मित देणारी व्यक्ती कशी विसरेन? तिथून आमच्या बोलण्याची सुरुवात झाली. हळूहळू मेसेज आणि फोन कॉलवर आमचं बोलणं वाढू लागलं. तिचं मन, तिचं आयुष्य, तिच्या भावना सगळं मला समजू लागलं. ती एकटी राहत होती. तिचे पती आता जगात नव्हते. तिच्या बोलण्यात एक शांत दुःख होतं, पण त्याच वेळी जगण्याची एक तीव्र इच्छाही होती. एक दिवस राधाने मला तिच्या घरी बोलावलं. आज तुम्ही घरी या, तिने अत्यंत प्रेमळपणे आणि थोडं लाजून सांगितलं. माझ्या मनात अनेक भावनांचा कल्लोळ होता, उत्सुकता, आनंद आणि थोडीशी भीती. मी तिच्या घरी पोहोचलो. तिचं घर शांत होतं, सुंदर आणि नीटनेटके. आम्ही बराच वेळ गप्पा मारल्या. चहा पिताना एका क्षणी आमचे हात हलकेच एकमेकांना स्पर्शले. त्या स्पर्शातून एक विजेची लहर दोघांच्याही शरीरातून गेली. तिने हळूच वर पाहिलं आणि तिचे डोळे माझ्या डोळ्यात स्थिरावले.
त्या नजरेत एक खोल, शब्दातीत भावना होती. मी हळूच तिचा हात माझ्या हातात घेतला आणि ती किंचितही विरोध न करता माझ्याकडे बघत राहिली. मी उठलो आणि तिच्याजवळ गेलो. तिचा चेहरा माझ्या दोन्ही हातांमध्ये घेतला आणि तिच्या कपाळावर, तिच्या डोळ्यांवर एक हळूवार चुंबन घेतलं. ती नुसती माझ्याकडे पाहत होती. तिचे डोळे भरून आले होते, जणू ती या क्षणाची खूप दिवसांपासून वाट पाहत होती. तिच्या गालावरून अश्रू ओघळताना दिसले. तो क्षण, तो एक संपूर्ण आणि परिपूर्ण क्षण होता. ते दोन एकट्या जीवांचं, दोन अतृप्त आत्म्याचं हळवं आणि नितांत सुंदर मिलन होतं. तिने मला अधिक जवळ ओढलं. तिची धडधड माझ्या छातीवर जाणवत होती, जी माझ्या धडधडीपेक्षाही वेगाने चालली होती. तिच्या केसांचा मंद सुगंध, तिच्या त्वचेचा मऊ स्पर्श, सारं काही एका अद्भुत आणि तीव्र आकर्षणाने भरलेलं होतं. आम्ही एकमेकांना त्या क्षणांमध्ये हरवून बसलो. प्रत्येक स्पर्श, प्रत्येक चुंबन एक दुसऱ्यावरचा विश्वास आणि प्रेम व्यक्त करत होता. ती पूर्णपणे माझ्या स्वाधीन झाली होती आणि मी तिच्यात स्वतःला विसर्जित करत होतो. थोड्या वेळेनंतर माझ्या जीवनातील रंग तिच्या जीवनात मिसळले आणि दोघे एकदम शांत झालो. त्या दिवसापासून आमचं हे प्रेमसंबंध रोजचंच झालं. सकाळी बागेतील भेट, मग दुपारी किंवा संध्याकाळी तिच्या घरी गुपचूप भेटणं. शारीरिक आणि भावनिक जवळीक वाढत गेली आणि आम्ही दोघेही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हतो. हे नातं माझ्या आयुष्यात एक गोड नंदनवन घेऊन आलं होतं. एका आठवड्यानंतर मी नेहमीप्रमाणे तिच्या घरी गेलो. दार उघडं होतं. मला वाटलं ती घरातच असेल, म्हणून मी आत गेलो. पण घरात कोणीच नव्हतं. मी राधा, राधा म्हणून हाक मारली, पण काहीच उत्तर आलं नाही. हॉलमध्ये एक सोन्याच्या फ्रेममध्ये जतन केलेला राधाचा आणि तिच्या पतीचा लग्नाचा मोठा फोटो होता. मी त्या फोटोकडे बघत असतानाच मला जमिनीवर एक नक्षीदार पेटी, बॉक्स दिसली. ती उचलून पाहिलं तर त्यावर माझं नाव कोरलेलं होतं, तुझ्यासाठी. मी ती पेटी उघडली. आतमध्ये एक सुंदर महागडं घड्याळ आणि त्याच्या खाली एक चिठ्ठी होती. ती चिठ्ठी वाचून माझ्या पायाखालची जमीन सरकली. ती चिठ्ठी अशी होती. माझ्या प्रिय, मी हे पत्र लिहिते तेव्हा मला नक्की माहिती आहे की तू मला शोधत असशील. पण आता मी खूप दूर गेले आहे, परत कधीही येण्यासाठी. तू माझ्या आयुष्यात एक सुंदर वळण घेऊन आलास. तुझ्या प्रेमाने, तुझ्या सहवासाने माझ्या आयुष्यातला अंधार दूर झाला.
मी तुला जे प्रेम दिलं ते खरं होतं. पण तू माझ्या आयुष्यात का आलास याचं एक मोठं कारण आहे. माझे पती आणि मी, आम्ही दोघे एका मोठ्या बिझनेस ग्रुपचे मालक होतो. तीन वर्षांपूर्वी त्यांचा एका अपघातात मृत्यू झाला. पण तो अपघात नव्हता, तो कट होता. माझ्या सासरच्या लोकांनी माझा छळ सुरू केला आणि माझ्या पतीच्या संपूर्ण संपत्तीवर मालकी हक्क मिळवण्याचा प्रयत्न केला. मी लढत होते, पण एकटी. माझ्या पतीने त्यांच्या मृत्यूपत्रात, विल, एक भावनिक आणि अत्यंत गुंतागुंतीची अट ठेवली होती. संपत्तीवर माझा संपूर्ण हक्क तेव्हाच सिद्ध होणार होता, जेव्हा त्यांच्या मृत्यूनंतर वर्षभरात मी दुसऱ्या पुरुषासोबत माझ्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू करण्याची मानसिक तयारी दाखवेन आणि त्या नात्यातून भावनिक आणि शारीरिकरित्या सावरलेली आहे, हे सिद्ध करेन. हे करण्यासाठी वकिलांनी नवीन नात्याची नोंद करण्यासाठी एक गोपनीय कालावधी निश्चित केला होता. या अटीचा उद्देश संपत्ती मिळवण्यापेक्षा अधिक होता. त्यांना खात्री होती की त्यांच्या कुटुंबामुळे मला त्रास होईल आणि जर मी माझ्या जीवनात पुढे गेले नाही, तर हे लोक मला कधीच शांत जगू देणार नाहीत. त्यांनी हे यासाठी केलं होतं, जेणेकरून माझ्या एकटेपणाचा आणि भावनिक दुर्बळतेचा फायदा कोणी घेऊ नये. माझ्या वकिलाने मला स्पष्ट सांगितलं होतं की ही अट पूर्ण करण्यासाठी मला वास्तविक, जवळचे नाते सिद्ध करावे लागेल, जेणेकरून कागदपत्रांवर माझी मानसिक स्थिरता आणि आयुष्यात पुढे जाण्याची तयारी सिद्ध होईल. तू माझ्या आयुष्यात आलास, मला जवळ केलंस आणि नकळत माझ्या त्या अटी पूर्ण केल्यास. काल रात्री कागदपत्रे माझ्या नावावर झाली. माझे सासरचे लोक खूप धोकादायक आहेत आणि आता त्यांना मी हरवलेली आहे हे कळल्यावर ते तुला त्रास देतील. तुला या सगळ्यापासून दूर ठेवायचं होतं, म्हणून मी हा निर्णय घेतला. या घड्याळात या घराचे सर्व कागदपत्र आणि माझ्या बिझनेस ग्रुपमधील तुझ्या नावावर केलेल्या काही शेअर्सचे बॉन्ड्स आहेत. मी आता परदेशात जात आहे, जिथे माझे कोणी शत्रू नाहीत. तू हे घर आणि हे बॉन्ड्स ठेव. माझं प्रेम आणि आभार व्यक्त करण्यासाठी हे खूप कमी आहे. मी विधवा नाही, मी माझ्याच पतीच्या कुटुंबाची शिकार झालेली एक रणरागिणी आहे. तू मला दिलेला आधार मी कधीच विसरणार नाही. मी तुझ्या प्रेमाला कधीच साधन मानलं नाही. ते माझ्या जगण्याचा आधार बनलं होतं. तुझी राधा. माझ्या हातात ती चिठ्ठी थरथरत होती. माझ्या डोळ्यांसमोर एका क्षणात सगळं बदललं होतं. आमचं प्रेम, तिच्या भावना, तिच्यासोबत घालवलेले क्षण, हे सगळं एका मोठ्या गेम प्लॅनचा भाग होतं. पण या गेम प्लॅनमध्ये प्रेम होतं की फक्त गरज?
मी त्या रिकाम्या घराच्या मध्यभागी उभा होतो. माझ्या मनात एक वादळ उठलं होतं. मी तिच्यावर रागावलो होतो की तिच्या हिमतीचं कौतुक करत होतो. मला उत्तर मिळालं नाही. मी हळूच घड्याळ हातात घेतलं. ते घड्याळ टिक टिक आवाज करत होतं, जणू ते मला सांगत होतं की वेळ पुढे सरकली आहे आणि आयुष्याचा प्रवास थांबलेला नाही. मी हॉलमधील राधाच्या आणि तिच्या पतीच्या फोटोकडे पाहिलं आणि मनात विचार केला, कधीकधी प्रेम आणि गरज यांच्या सीमारेषा पुसट होतात. या नात्यातून तिची गरज पूर्ण झाली असली तरी या गरजेमुळेच आम्हाला प्रेम करण्याची संधी मिळाली. मी हळूच घराचं दार लावलं आणि बागेच्या दिशेने निघालो, पण आता त्या बागेत पूर्वीचा मी नव्हतो. एक अविस्मरणीय आणि अनपेक्षित अनुभव माझ्या मनात घर करून गेला होता.